तुम्ही बी काय करता, संगीतली बी तुम्ही जाईन रात्री काकळाई, हा मग ते घसे बोंब मारतील काय, आला लक्षात. असू द्या, जैशी जैशी वेड पडे तैसे तैसे होणे घडे. आपला अभंगच तोच आहे, आली या भोगाशी. बरं, प्रत्येकाचं ते पाठच आहे ना, दुसरं पाठ नसत जाईल. लोक म्हणतात काय हो, कसं काय प्रसंग आला, काय करावं आता, आली या भोगाशी, असं मी साधारण दुसरं काही येणार नाही. पण हे एवढं वाक्य त्यांचं पाठच असेल. विठाला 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 विठाला. महाराज म्हणतात देवावरी भार, भार म्हणजे काय, ओझ. मग आपल्या संसाराचं ओझ गाठोडं हे देवाच्या डोबल्यावर ठेवायचं का? नाही नाही. आला लक्षात. आपला संसार सर्व देवाच्या पायावर व्हावा. तुका म्हणे घालू देवावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू वा संसार देवा पायी. आला लक्षात. ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू, तुका म्हणे भार घातलियावरी होईल कैवारी नारायण. एकदा का तुम्ही देवावर भार टाकला की तुमच्या सर्व संसाराची काळजी कोणाला? देवाला. लक्षात घ्या, सर्व देवाला, पण भार त्याच्यावर टाकला पाहिजे. आला लक्षात. तुम्हाला कळण्याकरता एक उदाहरण सांगतो. आपल्या मुलीचं किंवा बहिणीचं लग्न असू द्या, आता लग्न समारंभ केव्हा पार पडतो? बोलत नाही तुम्ही का? लग्न समारंभ केव्हा, लग्न व विवाह विवाह सोहळा केव्हा प्राप्त संपन्न होतो?
झाल उतरते
हा, हे म्हणता अक्षता टाकले की, हा, काही म्हणता चौरी भवरी झाल्यावर, काही म्हणता झालची झालची परात समजते तुम्हाला?
झाल
पूर्वी गोरच लग्न होते, ते म्हातारे लोक म्हणून काय येडी घालता रे, आनंद लवकर करीचे दिवे करून, पाच भाऊ तिकून, पाच भाऊ तिकून, ते नवरदेव नवरी बसतात, त्याला बल वगैरे बांधतात आणि खालून वरून त्या असं त्यांच्या डोक्यावरून उतरवतात खाली. आला लक्षात. झालची परात उतरली, मग पुढचा कार्यक्रम काय आहे? हा, ते नवरदेव नवरी आपल्यापेक्षा जे मोठे असतील त्यांच्या काय करता? आपलं लग्न ध्यानात ठेवा. प्रत्येकाचं लग्न ज्याचं झालंय त्यांनी ध्यानात ठेवा. विठाला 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 विठाला. पाया पडल्यानंतर बरं नवरदेव रडत नाही जास्ती. आलं लक्षात. कोण रडते? कसे बोलले तुम्ही मनात? बरं, नवरी रडत असताना सर्व लोक रडतात. ज्याला रडून येत नाहीत असा मनुष्य सुद्धा दगडाच्या अंतकरणाचा, कठीण अंतकरणाचा जरी असला तरी त्याच्या डोळ्याला काय फुटतात? पाझर फुटतात. त्याचं पाहून दुसऱ्यालाही रडू येतो. लक्षात घ्या, रडतात.
लक्षात घ्या. मग ते गाणं लागतं कोणतं? बाबुल की दुआएं देती जाए का तुझको सुखी संसार. वा वा, आमचे भाऊ काय सुंदर वाजवता. आता ठेका धरता लगेच. किंवा कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतोनी पाय, कैसे झाले माझ्या देवा, केव्हा भेटसी ग, कैसे झाले माझ्या देवा, केव्हा भेटसी. लक्षात घ्या, वातावरण असं असतं, सर्वे रडतात. बरं, नवरदेव नवरी चालली, त्याच्या पाठीमागे कोण असतो? नवरदेव नवरीच्या पाठीमागे बोलत नाही तुम्ही. हा, त्या नवरीचा कोण असतो? हा, कसे बोलले तुम्ही? भाऊ असतो. बरं, नवरदेव नवरी कुठे जातात बरं? ते गाडी सजवली असते, त्याच्यावर काय लावलं असतं नवरदेव नवरीचं? हा, नाव लावलेलं असतं, काय म्हणतात त्याला? हा, आणि त्याच्यावर लिहिलं असतं ले जाएंगे ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे. आला लक्षात. तिथं आल्यानंतर ती नवरीची आई त्या गाडीची काय करते? पूजा करते. मग याही बुवा म्हणतो, अहो याही बुवाला काही नातेवाईक म्हणतात आपले भाऊ पण, अहो याही बुवाला काही लावा ना. काय लावा? हा, गुल्याल गुल्याल. अरे तो गुळ आणलाय की नाही म्हणे. गुल्याल लावतात, गुळ खाऊ घालतात, एकमेकाला काय मारतात? मिठी मिठी. मग ती नवरी गाडीत बसते, लक्षात घ्या. त्या गाडीची पूजा करता, काही खोबऱ्याची वाटी म्हणा काय असलं ते विधी तो करतात. मग तो मुलीचा नवरीचा भाऊ म्हणतो, पाटील वा, आतापर्यंत होती आमची, आता झाली तुमची, आता या मुलीची माझ्या बहिणीची जबाबदारी तुमच्यावर आहे. आला लक्षात. म्हणजे मुलीच्या जबाबदारीतून पाटील तो जो मुलीचा बाप आहे तो काय झाला? निसटला. त्याची जबाबदारी समाप्त झाली मुलीच्या भावाची आणि मुलीच्या वडिलाची. आणि ते जबाबदारी कोणावर पडली? हा नवरदेवावर. आला लक्षात. दृष्टांत संपला. दृष्टांत काय झाला? संपला. आता सिद्धांत लक्षात घ्या. एकदा का तुम्ही संसाराचं ओझ भगवान परमात्म्याच्या चरणावर टाकलं, मग आपली सर्व काळजी भगवंताला. आवडीने व्हावे हरिनाम, तुझी चिंता त्याची सर्व आहे.
घेशी त्याची सर्व.
किंवा राजयाची कांता काय भीक मागे मनाची या जोगे. भगवान अर्जुना सांगतात, अर्जुना माझी या भक्ता, काय संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरांना मागे. तो माझा भक्त आहे ना, त्याच्या संसाराची सर्व काळजी मला. आला लक्षात? योगक्षेम त्यांचा जाणे जड भारी वाट दावी करी धरोनिया. एकदा का भार तुम्ही देवावर घातला, आला लक्षात, मग देव काय करतो? अभंगाचं दुसरं चरण.
मगत कृपा सिंधू निवारी साकळे, भगत कृपा सिंधू निवारी साकळे.
कृपा सिंधू निवारी साकळे, मग तो कृपा सिंधू निवारी साकळे.
एर कोणी करे राव रंक, येर कोणी करे राव रंक,
ते बापुळे
येरते बापुडे राव रंग, येरते बापुडे राव रंग,
काय रंग
काय रते बापुडे काय रंक, रते बापुडे राय रंक,
रंग
येरते बापुडे काय रंग, येरते बापुडे काय रंग.
मगत कृपा सिंधू निवारी साकळे, मगत कृपा सिंधू निवारी साकळे.
कृपा सिंधू निवारी साकळे, ओ मगत कृपा सिंधू निवारी साकळे.
महाराज म्हणतात तुम्ही देवाच्या पायावर भार व्हायला, आला लक्षात? मग देव काय करतो? मग तो कृपा सिंधू, कृपा सिंधू देवा तू कृपा करुणा सिंधू, होशी माय बापा मुचा बंधू.
आमचा बंधू.
कृपा सिंधू, कृपेचा तो सागर आहे. आला लक्षात? असा जो कृपा सिंधू भगवान परमात्मा भक्ताच्या वरचं संकट नाही करत. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, सारथ्यपण पार्थाची परिदर्शी, पायीक पाठीशी घातला आपण पुढा राहिला. भगवान परमात्मा भक्ताच्या मागे पुढे उभा राहतो.
हरी निर्वाणी गोविंद
असे मागे पुढे,
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे.
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद
जय स्वामीनारायण.
असे मागे पुढे.
काहीच साकडे पडोने दे, काहीच साकडे
पडोले दे, काही साकडे पडोले दे, काही साकडे पडोले दे.
विषय तो त्यांचा,
झाला नारायण
विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा
झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
महाराज सांगतात निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडू नये. देव उभा मागे पुढे उगवी पुढे संकट. काही लोक म्हणू लागले महाराज तुमच्या देवाचं काय काम आहे, आमचं संकट निवारण करण्याकरता आमच्या कामाला आमचे नातेवाईक आहे ना, सोयरे आहे ना, बहीण भाऊ आहे, हे सर्वे आहे. महाराज म्हणतात हे कोणीच कोणाच्या कामाला येणार नाही, लक्षात घ्या. हे काही कामाचे नाही. महाराज म्हणतात येरते बापुडे काय रंग, बापुडे हे मरती आहे, रंग आहे, हे काय येणार आहे कामाला? तुका म्हणे तुला सोडवेना कोणी. एका चक्रस्वामी काय म्हणतात हे सर्व माझ्या मागे पुढे चालतात. अरे बाबा जोपर्यंत तुझा खिसा गरम आहे, तुझ्याजवळ पैसा आहे तोपर्यंत तुझ्या मागे पुढे करतात ते. पैसा संपला कोणी विचारणार? सब पैसे के भाई अपना साथी नाही कोणी. पण हे माणसाला आता कळणार नाही. तुझ त्याची गुंती ते तू मोकली अंती. आला लक्षात. एक उदाहरण सांगतो, पुढे जाऊ. भजन करा. विठाला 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 दोन मित्र होते, एकाचं नाव रामू आणि दुसऱ्याचं नाव शामू. शामू रामूच्या घरी गेला, म्हणू लागला, रामू हे बघ, एका मुलीचं ना माझं कोर्टामध्ये मॅरेज आहे, कोर्ट मॅरेज करायचं आहे, तिचं माझं काय आहे, प्रेम आहे, म्हणजे माझं नाही बरं. तो रामू बघा, शामू रामूला सांगतोय, हा रामू शामूला म्हणू लागला, हे बघ माझं काही मंगळवारी जमणार नाही. अरे बाबा ये ना, म्हण नाही माझं जमणार नाही. मग हा रामू शामूच्या घरी बुधवारी गेला. का रे बाबा कुठे आमची वहिनी दाखव बरं. तो म्हणू लागला कालच्या दिवशीच मुडलं म्हणे ते. म्हणे झालं काय तू तर म्हणे तिचं माझं फार प्रेम आहे, एकमेकाशिवाय मी जगू शकणार नाही, जीवा फार प्रेम आहे, आणि कुठे काय झालं तुला सांगू का म्हणे. हे बघ आम्ही कोर्टाजवळ गेलो पायी चालत, मग तिनं विचारलं मला तुझ्या खात्यावर बँकेत किती पैसे आहे. मी सांगितलं माझ्या खात्यावर काही हजार दोन हजार रुपये असतील, काही नाही माझ्या खात्यावर असतील. ती तिथूनच निघून गेली बाबा पळून म्हणे. त्याचा मित्र म्हणू लागला रामू शामूला म्हणला, अरे याला का प्रेम म्हणता का, हे तुझ्यावर प्रेम नाही तिचं, तिच्यावर कशावर प्रेम आहे, तुझ्या पैशावर प्रेम आहे. आला लक्षात, याला खरं प्रेम म्हटलं जात नाही. मग रामू म्हणू लागला शामूला, हे बघ माझा बी डंगरा असाच फसला होता म्हणे. कसा? हा तुझ्यासारखाच फसला होता. एका मुलीचं माझं प्रेम होतं, आई वडिलांच्या विरोधात जाऊन आम्ही लग्न करण्याचं ठरवलं होतं. लग्न करीन तर म्हणे तुझ्याशीच करीन, नाही तर तापीमध्ये काही देऊन टाकीन, जीव देऊन टाकू दोघं सोबतच्या सोबत. आला लक्षात, इतकं आमचं अटूट प्रेम होत होतं. म्हणे झालं काय मग? काही नाही, तुझ्यासारखंच आम्ही कोर्टाजवळ गेलो, तिने मला विचारलं का हो तुमच्या खात्यावर बँकेमध्ये किती पैसे आहेत? तो म्हणू लागला माझ्या खात्यात बँकेमध्ये काहीच पैसे नाही, झिरो बॅलन्स आहे. आता तो झिरो बॅलन्स चालेल का? ते का लाडक्या बहिणी आहे? आला लक्षात, झिरो बॅलन्स आहे, पण काही काळजी करू नको. त्याच्या प्रियसीला सांगतो तो. कोण? तो म्हणतो, रामू म्हणतो काही काळजी करू नको, पण माझा जो पुत माझा जो चुलता आहे त्या चुलत्याच्या नावावर जवळजवळ एक कोटी रुपये. किती? एक कोटी. त्याने सांगितलं माझ्या चुलत्याच्या नावावर एक कोटी रुपये आहे. तो म्हणू लागला रामू रामू शामूला सांगू लागला, शामू तुला सांगू का, तिने मला सोडलं म्हणे चुलत्याला धरलं, म्हणजे चुलत्याशीच लग्न करून टाकलं, मी ठसकायला आला तसं तसं म्हणे. आता तुम्हाला सांग, मी तुम्हाला विचारतो, हे पैशावर प्रेम आहे का माणसावर प्रेम आहे? झोपले का तुम्ही? हा, सब पैसे के भाई अपना साथी नहीं कोई. विठाला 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 विठाला.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. हो, आणि मी हे तुम्हाला सांगत नाही, ह्या सत्य घटना झालेली आहे. गावाचे नाव सांगेन तुम्हाला, ईसगाव तीसगाव भिकारेले चाळीस गाव. पण कशाला सांगतात? झाकली मग बोलत जाणं सव्वा लाखाची. आपल्याला काय करणार आहे? कीर्तन हे कोणाची निंदा करायकरता नसतं, पण वस्तुस्थिती सांगायची असते. स्पष्ट वक्ता सुखी भाऊ, नाही तर ताकाले गेला आणि मागे लोटाला पडतो. तर बोलायचं ते तोंडावर बोल ना. विठाला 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 विठाला. सब पैसे के भाई जन हे सुखाचे, दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे नाही कोणी. तुम्हाला कळण्याकरता एक उदाहरण सांगतो, लगेच शेवटच्या चरणावर जातो. एक वकील साहेब आणि एक आमचे महाराज, आला लक्षात, बुवा महाराज, बुवा म्हणू आपण, आला लक्षात, दोघं माहीत मित्र होते. बुवा महाराज गेले वकील साहेबाच्या घरी. वकील साहेबांना त्यांना नाश्ता चहा पाणी वगैरे केला. मग वकील साहेब म्हणू लागले, बघा महाराज, माझ्या पत्नीचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे, ती माझ्याशिवाय जेवण करत नाही, पाणी सुद्धा पित नाही. आला लक्षात? कारण ती काय करायची, तो कोर्टामध्ये सरकारी वकील होता, सकाळी जायचा तर संध्याकाळी पाच वाजायला घरी यायचा. मग ही काय करायची, शाल घेऊन बसायची, लवकर येत जा हो, तुमच्याशिवाय मला एक घास धकत नाही, तुम्ही भलाच उशीर करता, टाइमपास करतात, माझं किती प्रेम आहे तुमच्यावर. म्हणून याला असं वाटत होतं वकिलाला की हिचं माझ्यावर काय आहे, प्रेम आहे. आला लक्षात? महाराजांनी सांगितलं, वकील साहेब हे खोटं आहे, हे वरवरून प्रेम आहे. वकील साहेब म्हणू लागले, महाराज तुमच्या बायकोतून तुमचं जमत नसेल, आमच्या नवरा बायको कशाला भानगडी लावता म्हणे, विनाकारण भानगडी धंदे करता आणि तुम्ही मला काही कळतं की नाही, तुमचं तुम्ही पहा म्हणे, पण एकदा तरी मी सांगतो त्याचा काय करा, विचार करा. महाराज निघून गेले. आला लक्षात? एक दिवस हा गेला कोर्टामध्ये, याचा कोर्टात व सरकारी वकील होता. हा गेल्यानंतर हा म्हणू लागला, हे बघ मी उशिरा येईल बरं. अहो असं करू नका, तुमच्याशिवाय मला एक घास धकत नाही, तुमच्याशिवाय माझं चित्त लागत नाही, मन उदास होतं. हा म्हणू लागला, माझ्या अगोदर जेवण करून टाक. तो म्हणू लागला, माझ्या घशाच्या खाली एक घास उतरत नाही, मी कशी जेवण करू बरं. याला वाटलं आपल्याशिवाय हिला जगामध्ये दुसरं काही आवडत नाही. बरं बरं म्हणे, येईल लवकर. हिला असं वाटलं आपला नवरा गेला, बोलत जाणं. वकील साहेब गेले ड्युटीवर, आता पाच वाजेशिवाय येणार. पण वकील साहेब हुशार होते, त्यांच्या मनामध्ये एकच खटकत होतं, महाराज आपल्याला कशाला कसे काय बोलले असतील बरोबर की तुमच्या बायकोचं खरं प्रेम तुमच्यावर नाही, मग महाराजांचं खरं आहे का आपल्या बायकोचं खरं आहे ते पाहू म्हणून. वकील साहेब या गलीने गेले आणि पुढच्या गलीनं फाकले, दुसऱ्या गलीनं आले आणि गच्चीवर जाऊन बसले. त्याच्याच घराच्या बाहेरून जिना होता, वर गच्चीवर जाऊन बसले. हिला असं वाटलं वकील साहेब कुठे गेले? कोर्टात गेले, मुकदमा लढायला, केस लढण्याकरता कोर्टात गेले. हिनं काय केलं बुवा, अर्धा किलो तांदळाचा भात लावला, बासमती तांदूळ, अर्धा किलो बासमती तांदूळ भात लावला. भात तयार झाला, तिने पूर्ण भात आपल्या ताटात घेऊन घेतला, अर्धा किलोचा अर्धा किलो. हा वरून पाहत होता शाण्यामधून. शाणा समजते तुम्हाला? कोणी शाणा म्हणते, कोणी धारं म्हणते. भाषे भाषेत काय आहे फरक आहे, आला लक्षात. हा म्हणतो काय दाखवायलाच्या पोटची रे, काय बाई एका जनावर आहे, अर्धा किलोचा भात एकटा ताटात घेतला म्हणे. बरं नुसता भातच घेतला नाही निवृत्ती भाऊ, काय घेतलं अजून त्याच्यावर? दूध. नुसतं दूधच नाही, हा त्याच्यावर गुळ, आणि गुळावर गावरान तूप. नुसतं तूप म्हणू नका, गावरान तूप. आणि जो खायला लागली बा तो चांगलं चांगलं का असं जरा कमी घास घे ना, असा बकनाचा बकनात टाकायचा. हा पाहत होता, काय खाते म्हणे, कधी बाप जन्मात भेटील की नाही, इतकी खाते म्हणे, आपल्याला थोडसा तरी ठीक. सगळा भात खाई घेतला बाबा, अर्धा किलोचा भात खाई. हा म्हणू लागला, हे तर म्हणते तुमच्याशिवाय एक घास जपत नाही, तुमच्यावर माझं जीवापाड काय आहे, प्रेम आहे, आणि सर्व भात खाऊन टाकला म्हणे. काय बाई आहे का हैवानाची जात आहे म्हणे, जनावराची जात आहे. पण मनातल्या मनात म्हणतो ऐकलं तर बरे पाहिजे ना. आला लक्षात. बरं भात खाल्ला बिन बुवा तिनं. मग काय झालं, पेढे विकणार आला, पेढे घ्या पेढे, पेढे घ्या पेढे. म्हणे बाबा केवढ्याचे पेढे? म्हणे शंभर रुपयाला पावभर पेढे. म्हणे कुठले? म्हणे आज सोंड्याचे आहे. आमच्या गावले आज सोंड्याचे पेढे चांगले भेटतात. आणि इकडे गेले तर कळगावची आहे. कुठले आहे? घेऊन येते का? हा घेऊन येऊ ना मग. हा घेऊन येऊ बारशाच्या दिवशी. विठाला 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 विनोदाचा भाग आहे आपलं कीर्तन, कसं चालता बोलताय. आला लक्षात. म्हणे की कुठले पेढे? म्हणे अर्ध सोंड्याची आहे, शंभर रुपये पाव. आणा म्हणे शंभर रुपये द्या म्हणे पावभर. पावभर पेढे घेतली व कूलर चालू होतं, पंखा चालू, टीव्ही चालू, मस्त क्वार्टर बसली, गप्पा गप पेढे मारली. याला असं वाटलं दोन तरी आपल्या करता, कोणाला तिच्या नवऱ्याला असं वाटलं दोन तरी आपल्याला देईल, पण एक बी ठेवला नाही. काय म्हणे बापा काय पाहिजे, सर्वच खाऊन टाकलं म्हणे.
आता पाच केव्हा वाजता मी खाले केव्हा उतरतो आणि हिची केव्हा बघा हजेरी घेतो म्हणे, आता पाहतो म्हणे हिची. तेवढ्यात काय झालं, एक शेतकरी ऊसाच्या काळ्या ऊसाची गाडी घेऊन आला. आमच्या सुसरीले पहिले भले काळे ऊस होत महाराज, कंदाच्या गाड्या, ऊस एक नंबर. आला का लक्षात? ऊसाची गाडी घेऊन आला, तिच्याच दारी चौकामध्ये उभा राहिला, ऊस घ्या ऊस, ऊस घ्या ऊस. ती आली, म्हणू लागली, बाबा ऊस कसे दिले? म्हणजे ऐंशी रुपयाला चार ऊस. किती? ऐंशी रुपये दिले, चार ऊस घेतले. आली बुवा, ऊस बी खाऊन टाकले. आता ती तब्येत बी तशीच होती, पचनक्रिया बी चांगली होती. आला का लक्षात? हा म्हणला का ढोराच्या जातची बापा काही नवऱ्याची आठवण येते की नाही? सर्व चार ऊस बी खाऊन टाकले म्हणे, काय म्हशीच्या पोटची की काय आहे? आला का लक्षात? मनातल्या मनात म्हणतो बरं, पण मा तुमच्याशिवाय एक घास जात नाही म्हणे, एक तरी दांडा ठेवला नाही ऊसाचा. आता पाच केव्हा वाजतो मी हिची केव्हा बघा खैर करतो म्हणे, हिची हाजरी केव्हा घेतो. वाटत पाहत होता, तळपायाची आग मस्तकात गेली. पावणे पाच वाजले बुवा. किती वाजले? हा हळूहळू जिन्याहून उतरला खाली आणि ज्या रस्त्याने होता त्याच रस्त्याने हळूहळू येऊ लागला. मग हिची स्टाईल काय होती तुम्हाला माहिती आहे ना? शाल घेतली, दरवाजात बसली. हा आला, अहो लवकर येत जा हो, मला फार भूक लागते हो, तुमच्याशिवाय माझ्या घशाखाली एक घास उतर. हा म्हणतो, बाजूला एका बाजूला. हिला असं वाटलं काय झालं शिंगोर येईल असे काम करता येईल. तरी सुद्धा तिने एक ग्लास भरून पाणी आणलं, घ्या म्हणे पाणी. याने पाणी घेतलं. आला लक्षात? मग हे हळूच म्हणते का हो, काय म्हणते कोर्टाची मात? हे काय म्हणते बाई त्या वकिलाची, काय म्हणते कोर्टाची मात? तो म्हणू लागला अर्धा किलो तांदळाचा भात. काय म्हणतो तो? अर्धा किलो तांदळाचा भात. ती म्हणू लागली असे काय घेता हो तुम्ही आले वेळे, काय झालं तुम्हाला आज, असे कसे काय अर्धा किलो तांदळाचा भात म्हणता तुम्ही, असे कसे काय आले वेळे घेता हो तुम्ही? तो म्हणू लागला शंभर रुपयाला पाव पेढे, शंभर रुपयाला पाव पेढे. ते म्हणू लागले काय झालं हो तुम्हाला, तुम्हाला निव काय झालं हो तुम्हाला, अशी कशी काय करता हो तुम्ही धुसफूस, अशी करता कसे करता हो तुम्ही धुसफूस? म्हणे ऐंशी रुपयाला चार ऊस. अशी कशी करता हो तुम्ही येवले बुवा धुसफूस, आणि ऐंशी रुपयाला चार ऊस. किती ऊस? चार ऊस. ते म्हणते का हो तुम्हाला कसं काय कळलं हो हे? म्हणे तुले माझ्या विचूत या घशाच्या खाली कसं काय गिळलं? विनोदाचा भाग सोडून द्या. हे वरून वरून प्रेम आहे. हे कसं आहे? खरं अंतःकरणापासून प्रेम पाहिजे. विठाला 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 विठ्ठला विठ्ठला. अंतकाळी कोणी नाही बा संगाती, साधूचे संगती हरी जोडे. पण आपल्याला आता कळेल का हे कोणी वरून प्रेम करणार आहे? मरणाच्या दुःखातून पत्नी सुद्धा सोडू शकत. हा संकटाच्या वेळेला आपण एकमेकाची कामं केली पाहिजे, जीवापाड प्रेम लावलं पाहिजे, पण मरणाच्या दुःखातून पत्नी सुद्धा सोडू देत नाही. पण हे करणार नाही. कडो येईल अंतकाळी, कडो येईल अंतकाळी.
कळो येईल अंत काळी, कळो येईल अंत काळी.